चार चौघी नाटकात मी 20 मिनिटाचा मोनोलॉग करायची, टेलिफोनवरचा संवाद.
बर.
तो जेव्हा संपतो तेव्हा पहिल्या अंकाचा पडदा पडतो. पहिल्या प्रयोगाला मम्मी समोर बसली होती आणि पहिल्या अंकाचा पडदा पडला आणि अक्षरशः भरभरून झुंडीच्या झुंडी आत मला भेटायला आले लोक, इतके भारावून गेले होते आणि की आता काय वंदना कुठे ठेवून कुठे नको असं झालं होतं सगळ्यांना.
बर.
आणि ह्या सगळ्या गर्दीत सगळे एवढे कॉम्प्लिमेंट्स देतात. मी या गर्दीत मम्मीला शोधत होते की अगं मम्मी काय कसं वाटलं, म्हणून ती लांबून दिसली. तिला मी लांबून विचारलं तर ती तिथून ओरडली, काय गं वंदना एवढं जर तुझं पाठांतर चांगलं होतं तर शाळेत काय एवढे कमी मार्क मिळायचे तुला. <laughs>
वा.
रसिक हो, आठवणी आई वडिलांच्या हा लोकप्रिय कार्यक्रम काही वर्षांपूर्वी आकाशवाणीवर प्रसारित झाला होता. त्यामध्ये विविध क्षेत्रातल्या अनेक मान्यवरांनी त्यांच्या आई वडिलांच्या आठवणी या कार्यक्रमातून आपल्याला सांगितल्या आहेत. रसिकांच्या आग्रहास्तव आठवणी आई वडिलांच्या हा कार्यक्रम आम्ही BMJ on AIR या आमच्या चॅनलवर पॉडकास्ट करत आहोत. याचा जरूर आस्वाद घ्या.
गुलमोहोर हा आठवणींचा, त्या खाली मी बसता एकांती, मग आठवीत सारे रडता थोडे हसता. गुलमोहोर हा आठवणींचा, गोड कटू अन सुख दुःखाची किती फुले मी साठवली. आज पुन्हा मज मात पित्याची नवी आठवण आठवली. गुलमोहोर हा आठवणींचा.
आठवणी आई वडिलांच्या.